नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. अहो खर्च झाला फार, आता निवडणुका कधी होणार? बहुतेक इच्छुक not reachable, मोर्चे बांधणी करणाऱ्यांची दमछाक, निवडणूक आयोगाकडे लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा गेल्या तीन वर्षापासून घोल काही संपण्याचे नाव घेत नसल्याचे दिसून येत आहे. या निवडणुका आज उद्या होतील या आशेवर असलेल्या इच्छुकांनी तीन वर्षापासून कोणत्या ना कोणत्या कारणामुळे विविध उपक्रमांवर लाखो रुपये खर्च सुरू ठेवला आहे. आता मात्र निवडणुका कधी होणार याबाबत काही स्पष्ट संकेत मिळालेले आहेत, परंतु त्याबाबत ही साशंकता असल्याने परिणामी काही इच्छुकांनी हात आखडता घेतला आहे. तसेच बहुतेक इच्छुक not reachable झाले आहेत. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या गणासाठी विविध पक्षातील अनेक जण इच्छुक आहेत. गेल्या तीन वर्षापासून लाखो रुपये खर्च करीत आहेत. मोर्चे बांधणी करणाऱ्या इच्छुकांची तर दमछाक झाली आहे. आता खर्च वाढत असून निवडणुकांचे चित्र स्पष्ट होत नाही. त्यातच संबंधित गटगणातील नागरिक विविध समस्यांसाठी फोन करीत आहेत. मंदिर, यात्रा, स्पर्धा, मनोरंजन कार्यक्रम, कुस्ती, कबड्डी, क्रिकेट, गणपती, देवी आणि आता येणारी दिवाळी यासाठी देणगीची मागणी वाढत आहे. निवडणुका लागण्याऐवजी लांबत आहेत. आता आणखी होणारा खर्च टाळण्यासाठी काही इच्छुकांचे फोन not reachable येत आहेत, तर काही फोन घेत नसून बाहेर कार्यक्रमात आहे, मीटिंग मध्ये आहे असे सांगून टाळाटाळ करीत असल्याचे सांगण्यात येत आहे. आरक्षणाचे काय? स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन वर्षापासून रखडलेल्या आहेत. नुकतेच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचे आरक्षण जाहीर झाले, परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण जाहीर न झाल्याने इच्छुकांच्या हृदयाचे ठोके वाढले आहेत. अनेक इच्छुकांनी आतापर्यंत लाखो रुपये खर्च करून तयारी सुरू ठेवली आहे. गेल्या तीन वर्षापासून निवडणुकांची तयारी करीत आहेत, मात्र अद्याप ही निवडणूक जाहीर होत नाहीत. त्यातच आरक्षणाचा थांगपत्ता नाही. जरी एकतीस जानेवारी पर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले असले तरी तेव्हाच निवडणुका होतील याबाबत साशंकता आहे. कारण या अगोदर उच्च न्यायालयाने ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत निवडणुका उरकण्याचे आदेश दिले होते. मात्र काल पुन्हा एकदा आदेश फिरवून एकतीस जानेवारी केली आहे. त्यामुळे काही जणांनी शेवटी खर्च करणे बंद केले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.